साधूला काय आवडतं हे मला तुम्हाला सांगायचं. आळंदीला जर आलात, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये प्रवेश करा. उजव्या हाताने दर्शनाची बारी आहे. पहिले संत भेटतात ज्यांनी ज्ञानोबारायांचं चरित्र लिहिलं, ज्यांनी ज्ञानोबारायांच्या समाधीजवळ बसून अखंडित भजन केलं. हैबर बाबाची समाधी आहे. हैबर बाबाच्या समाधीचं दर्शन घ्या. पुढं तसंच या, एक पार लागतो, त्याला एकनाथ महाराजांचा पार म्हणतात. एकनाथ महाराजांचं दर्शन घ्या आणि पुढं आल्याच्या नंतर दर्शन बारीला लागा. आतमध्ये माऊलीच्या मंदिरामध्ये या. गाभाऱ्यामध्ये आल्याच्या नंतर ज्ञानोबारायांची संजीवनी समाधी दिसेल तुम्हाला. ज्ञानोबारायांच्या समाधीजवळ या. ज्ञानोबारायांच्या समाधीचं मस्तक ठेवून दर्शन घ्या, बरं का? मस्तक ठेवून दर्शन दोन ठिकाणी आहे. पुढं एक पंढरपूरला आणि एक आळंदीला. ज्ञानोबारायांच्या समाधीचं दर्शन घ्या आणि हळूच ज्ञानोबारायांच्या समाधीला कान लावा. आपलं जर अंतःकरण पवित्र असेल, आपलं जर अंतःकरण त्या ठिकाणी शुद्ध असेल, विनेकरी महाराज, ज्ञानोबारायांच्या समाधीतून आवाज येईल. काय? ज्ञानोबाराय म्हणतात, मला काय आवडतं? साधूची आवड, ज्ञानोबारायांची आवड, समाधीच्या माध्यमातून आवाज येईल तुम्हाला. साधूला काय आवडतं कळेल. काय आवाज येईल? किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो लोकी, भजी जो आदि पुरुषी अखंडित. काय आवडतं ज्ञानोबारायाला? अरे हे जग सुखी झालं पाहिजे, ही साधूची आवड आहे. ज्ञानोबारायाला एका साधकाने प्रश्न केला, माऊली, अहो दर वारीला पंढरपूरला जाता तुम्ही, कशासाठी जाता? ज्ञानोबाराय म्हणजे जग सुखी झालं पाहिजे अशी प्रतिज्ञा करण्यासाठी मी पांडुरंगाकडे जातो. अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन बोला.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
आनंद भरीन तिन्ही लोक, आनंद भरीन तिन्ही लोक, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय
तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.